सोलापुरात थंडीचा कडाका वाढल्याने तिबेटीयन मार्केटमध्ये स्वेटर आणि इतर गरम कपड्यांच्या खरेदीसाठी लोकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे.
सध्या सूर्याचं सुरू असलेलं दक्षिणायन आणि उत्तरेतून येणाऱ्या थंड हवेमुळं संपूर्ण सोलापूर शहर गारठून गेलं आहे. मंगळवारी यावर्षीच्या मोसमातील नीचांकी तेरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअसची नोंद झाली. शहरात वाढलेल्या थंडीच्या कडाक्यामुळं नागरिक उबदार कपड्यांच्या खरेदीसाठी मोठ्या संख्येनं बाहेर पडत आहेत. विशेषतः सोलापुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील तिबेटियन मार्केटमध्ये दिवसभर खरेदीसाठी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. गेल्या आठवड्यापासून तापमानात अचानक घट झाल्यानं सकाळ संध्याकाळच्या थंडीमध्ये भरपूर वाढ झाली आहे. यामुळं स्वेटर, जॅकेट, शॉल, मफलर, कानटोपी आणि हातमोजे अशा उबदार कपड्यांची मागणी झपाट्यानं वाढली आहे. या आठवड्यात ग्राहकांची संख्या मागील वर्षापेक्षा दुप्पट असून विशेषतः तरुणाईमध्ये आधुनिक डिझाईनच्या जॅकेट्स आणि हुडीजला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. किमती परवडणाऱ्या असल्यानं आणि निवडीसाठी मुबलक पर्याय मिळत असल्यानं तिबेटियन मार्केटची धाव नागरिक मोठ्या प्रमाणात घेत आहेत. महिला ग्राहकांकडूनही शॉल, कार्डिगन आणि डिझायनर स्वेटरला मोठी पसंती मिळत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस थंडीचा जोर असाच कायम राहणार आहे. त्यामुळं तिबेटियन मार्केटमधील ही खरेदीची लगबग आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.